निकी आणि अभिजित वर्षाताईंबद्दल बोलताना आपल्याला पाहायला भेटत आहे. तर अभिजित म्हणत असतो की ताई यावेळेस जातील असं वाटतंय. मग निकी म्हणते की त्यांची पॉप्युलॅरिटी तर खूप आहे ना. मग अभिजित म्हणतो की पॉप्युलॅरिटी आहे पण हा गेम आहे आणि इथे ती पॉप्युलॅरिटी किती उपयोगात पडेल ते माहीत नाही ना. मग निकी म्हणते की हो बरोबर आहे, कारण की इथे गेममध्ये दिसलं पण पाहिजे, खेळलं पण पाहिजे आणि पहिल्या आठवड्यातच त्या फक्त दिसल्या होत्या, त्यानंतर त्यांनी काहीच केलं नाही, म्हणजे पूर्णपणे विजल्यात त्या. मग अभिजित म्हणतो की हो आणि आम्हाला त्यांना प्रत्येक वेळेस सांगावं लागतं. मग निकी म्हणते की जसं की, मग अभिजित म्हणतो की म्हणजे प्रत्येक टास्कच्या वेळेस आम्हाला त्यांना सांगावं लागतं आणि त्यानंतर ते पण करतील की नाही हे आम्हाला टेन्शन असतं असं अभिजित म्हणतो. त्यावेळेस निकी म्हणते की हो बरोबर आहे. त्यानंतर मग निकी विचारते की तुला अरबाज काय म्हणत होता, एकतर तू इकडे ये नाहीतर तू तिकडे जा. त्यावेळेस मग अभिजित म्हणतो की कोण, अंकिताला? मग निकी म्हणते की नाही, तुला काय म्हणत होता तो, तू आमच्या ग्रुपमध्ये ये नाहीतर तू तर तिकडे जा. मग त्यानंतर तो म्हणत होता की अभिजित म्हणतो की अगं तो म्हणत होता एकतर तू त्यांच्या ग्रुपमध्ये जा नाहीतर मग त्याला तरी इकडे घे, म्हणजे मला तरी तुमच्या ग्रुपमध्ये घे असं म्हणत होता. अच्छा, मला ते आतमध्ये वेगळंच दाखवलं होतं असं ती अभिजितला म्हणत असते.